नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात पोलीस भरतीबरोबरच तुरुंग कर्मचाऱ्यांची भरती करून 30 ते 40% असलेली कमतरता कमी करणार मुख्यमंत्री. राज्यातल्या साखर कारखान्यांनी 80% FRP देण्याबाबतचा नियम न पाळल्यास गाळ परवाने रद्द करणार सहकार मंत्री. जीवनावश्यक वस्तूंच्या भाववाढीवरून विधान परिषदेत विरोधकांकडून तीव्र टीका. विरोधक सरकारला बदनाम करून नकारात्मक वातावरण तयार करतायत, भाजपाच्या शोभाताई फडणवीस यांचा प्रत्यारोप. दिल्लीहून रांचीला जाणारं सीमा सुरक्षा दलाचं विमान कोसळून 10 जण ठार. काँग्रेस खासदारांना देशाच्या हितात स्वारस्य नाही, लोकसभा अध्यक्षांचे खडे बोल. बाल गुन्हेगारांसंदर्भातलं सुधारणा विधेयक आज राज्यसभेत सादर. आणि मालवणी भागातले 3 फरार तरुण इसिसच्या संपर्कात असल्याच्या संशयावरून दहशतवाद विरोधी पथकाकडून तपास सुरू. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. राज्यात पोलीस भरतीबरोबरच कारागृहांची स्थिती सुधारण्यासाठी सध्या कमी पडत असलेल्या 30 ते 40% तुरुंग कर्मचाऱ्यांची भरती करून तातडीनं कोटा पूर्ण केला जाईल अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत केली.
आत्ता जे काही आपले जो उपलब्ध आहेत संसाधन, मानव संसाधन जे उपलब्ध आहे त्याच्या आधारावर जेवढी जास्तीत जास्त पदं आत्ता भरता येतील ती महिन्याभराच्या आत भरण्याचे आदेश आपण देऊ. पण अध्यक्ष महोदय, बाकी पूर्णपणे त्या ठिकाणी जी काही पदं भरायची आहेत त्या संदर्भात जी काही आपली भरती मोहीम आहे जी आता सुरू झालेली आहे त्या मोहिमेच्या अंतर्गत आपण बाकीची पदं देखील भरू.
तुरुंग यंत्रणेवरचा ताण कमी करण्यासाठी कैद्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून कोर्टासमोर हजर करण्याबाबत आवश्यक यंत्रणा उभारली जाते असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. नाशिक तुरुंगातून कैदी फरार होण्यासंदर्भातल्या तारांकित प्रश्नाला मुख्यमंत्री उत्तर देत होते. नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात 2 कैद्यांना संचित रजा देय नसताना मुक्त करण्यात आलं होतं. या घटनेला जबाबदार असणारे संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध विभागीय चौकशी सुरू असल्याचं उत्तरात सांगण्यात आलं, असं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. पालघर जिल्ह्यात धूपप्रतिबंधक बंधारे तसंच इतर विकास कामं निकृष्ट दर्जाची होत असल्याचं निदर्शनाला आल्यास संबंधितांची चौकशी करून कारवाई करू अशी ग्वाही राज्यमंत्री रणजित पाटील यांनी दिली. डहाणूचे आमदार पास्कल धनारे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. रामटेक इथं स्थापन झालेल्या पहिल्या संस्कृत विद्यापीठाच्या विकासासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही अशी स्पष्ट ग्वाही शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी लक्षवेधीच्या उत्तरादाखल दिली.
जसं वेगवेगळ्या विद्यापीठाची काही उपकेंद्र ठिकठिकाणी असतात, तसं संस्कृत विद्यापीठाची उपकेंद्र पण आपल्याला महाराष्ट्रभर करायची आहेत. याच्यामध्ये आता उत्तर देऊ का? यामध्ये प्रामुख्याने जी कॅम्पसेस आहेत, कारण असं अध्यक्ष महाराज या सरकारच्या मनामध्ये असं आहे की संस्कृतला प्राधान्य मिळालं पाहिजे. त्यामुळे खरं म्हणजे पुढच्या 5 वर्षामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये अनुदानित संस्कृत बीएड महाविद्यालय द्यायचं.
रामटेकचे आमदार मल्लिकार्जुन रेड्डी यांनी लक्षवेधीमार्फत प्रश्न उपस्थित केला होता. मीरा भाईंदर शहरात सन 1985 पूर्वी ग्रामपंचायत काळापासून मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम झालंय. वारंवार याबाबतचा प्रश्न सदनात उपस्थित करतो, मात्र कधीही समाधानकारक उत्तर मिळत नाही असा आक्षेप प्रताप सरनाईक यांनी लक्षवेधीच्या माध्यमातून केला. येत्या मार्चच्या अधिवेशनात पुन्हा प्रश्न उपस्थित करावा लागणार नाही असं आश्वासन यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिलं. राज्य सरकारनं ठरवलेल्या FRPच्या 80-20 अशा सूत्रानुसार ऊस उत्पादक शेतकऱ्यांना संबंधित कारखान्यांनी पैसे दिले नाहीत तर त्यांचे गाळप परवाने 2 ते 3 दिवसात रद्द केले जातील अशी स्पष्ट भूमिका चंद्रकांत पाटील यांनी सदनात मांडली. शिवाजीराव नाईक, बाळासाहेब थोरात, शंभूराज देसाई, जयंत पाटील, शशिकांत शिंदे यांनी लक्षवेधीच्या माध्यमातून हा मुद्दा उपस्थित केला होता. डाळींसह जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीत होत असलेल्या प्रचंड वाढीला राज्य सरकारला जबाबदार धरत विरोधकांनी आज विधान परिषदेत सरकारवर आरोपांच्या फैरी झाडल्या. या संदर्भात विरोधकांनी आज प्रस्ताव मांडला. विविध खात्यात झालेल्या गैरव्यवहाराची आकडेवारी देत सरकारनं याबाबत चौकशी का केली नाही असा प्रश्न प्रस्ताव मांडताना विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी उपस्थित केला. डाळींच्या साठेबाजीवर असलेले निर्बंध उठवण्याची कोणतीही मागणी अथवा प्रस्ताव नसताना हे निर्बंध उठवले गेले, यामुळे डाळींची कृत्रिम टंचाई निर्माण होऊन किमती वाढल्या असं सांगत डाळींच्या महागाईला अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आणि या खात्याचे अधिकारी जबाबदार आहेत असा थेट आरोप मुंडे यांनी यावेळी केला. महिला आणि बालकल्याण, अन्न आणि नागरी पुरवठा, शिक्षण, आदिवासी विकास तसंच ऊर्जा विभागात भ्रष्टाचार झाला असून या खात्यात झालेल्या भ्रष्टाचाराची न्यायालयीन चौकशी करावी तसंच मंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी मुंडे यांनी केली. राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे जीवनावश्यक वस्तूंची प्रचंड भाववाढ होते असा आरोप काँग्रेसचे शरद रणपिसे यांनी केला.
भाजपाच्या ज्येष्ठ सदस्य शोभाताई फडणवीस यांनी विरोधकांचे आरोप बिनबुडाचे असल्याचं सांगत विरोधक सरकारला बदनाम करून नकारात्मक वातावरण निर्माण करतायत असा प्रत्यारोप यावेळी केला. आघाडी सरकारच्या काळात जे घोटाळे झाले त्याची तत्कालीन सरकारनं न्यायालयीन चौकशी का केली नाही असा प्रश्नही शोभाताई फडणवीस यांनी उपस्थित केला. जीवनावश्यक वस्तूंच्या भाववाढीविरोधात विरोधकांनी आज विधानभवन परिसरात घोषणा दिल्या असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. दिल्लीहून रांचीला जाणाऱ्या सीमा सुरक्षा दलाच्या विमानाला आज द्वारका इथं झालेल्या अपघातात विमानातले सर्व 10 जण ठार झाले. सकाळी 9:50 सुमाराला हा अपघात झाला. उड्डाणानंतर काही वेळातच तांत्रिक बिघाडामुळे हे विमान परतत असताना ते विमानतळाच्या संरक्षक भिंतीवर आदळलं आणि सांडपाणी प्रक्रिया संयंत्रावरती कोसळलं. 2 इंजिन असलेलं सुपर किंग प्रकारातलं हे विमान होतं. या विमानामध्ये सीमा सुरक्षा दलाचे 8 तंत्रज्ञ आणि 2 वैमानिक होते. रांची इथं एक हेलिकॉप्टर दुरुस्त करण्यासाठी ते चालले होते अशी माहिती दलाच्या सूत्रांनी दिली आहे. या अपघातात जवळच्या शेतात काम करणारा एक शेतमजूर देखील जखमी झाल्याचं सांगितलं जात आहे. अपघाताचं वृत्त कळताच केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी तातडीनं घटनास्थळाला भेट दिली. काँग्रेस खासदारांना फक्त स्वहित साधायचंय, देशाच्या हितात त्यांना स्वारस्य नसल्याचे खडे बोल लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी सुनावले. DDCA मधल्या कथित भ्रष्टाचार प्रकरणी केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी काँग्रेस खासदारांनी आजही हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. आपण सुरक्षेसंदर्भात महत्त्वाचा प्रश्न उपस्थित करत असून काँग्रेस खासदारांनी गदारोळ थांबवावा असं आवाहन बीजू जनता दलाच्या बैजयंत पांडा यांनी केलं. त्यावर अध्यक्षांनी ही प्रतिक्रिया दिली. गदारोळातच अध्यक्षांनी प्रश्नोत्तराचा तास घेतला. राज्यसभेतही जेटली यांनी राजीनामा द्यावा याच मुद्द्यावरून गदारोळामुळे दुपारी 2 वाजेपर्यंत कामकाज वारंवार स्थगित होत राहिलं. दरम्यान राज्यसभेत काही वेळापूर्वी बालगुन्हेगारासंदर्भातल्या कायद्यात सुधारणा करणारं विधेयक सादर करण्यात आलंय. हे विधेयक आज मंजूर करून घेण्याचं आश्वासन सरकारनं निर्भयाच्या पालकांना दिलं आहे. निर्भयाच्या पालकांनी संसदीय कामकाज राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांची आज नवी दिल्लीत त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. हे विधेयक यापूर्वी लोकसभेत मंजूर झालं आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्यावर होत असलेले भ्रष्टाचाराचे आरोप खोटे आणि निराधार असल्याचं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेटली यांना पूर्ण पाठिंबा व्यक्त केला आहे. सरकारची बदनामी करण्यासाठी काँग्रेस चुकीचे आणि खोटे आरोप करत असल्याचं पंतप्रधानांनी आज भाजपा संसदीय पक्षाच्या बैठकीत सांगितलं. बैठकीनंतर संसदीय कामकाज मंत्री एम व्यंकय्या नायडू यांनी याबाबत माहिती दिली. काँग्रेसनं यापूर्वीही सुषमा स्वराज, शिवराज सिंग चौहान, वसुंधरा राजे यासारख्या भाजपा नेत्यांवर चुकीचे आरोप केले, त्यातून काहीच निष्पन्न झालं नाही असं पंतप्रधान म्हणाल्याचं नायडू यांनी सांगितलं.
DDCA मधल्या कथित भ्रष्टाचारासंदर्भात आरोप करणाऱ्या आप नेत्यांविरुद्ध केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी मानहानीचा खटला दाखल केल्यानंतर दिल्ली उच्च न्यायालयानं दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि इतर 5 आप नेत्यांना नोटीस जारी केली आहे. या आरोपासंदर्भात न्यायालयानं केजरीवाल आणि इतर नेत्यांना एका आठवड्याच्या आत मूळ कागदपत्र दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. या सुनावणीच्या वेळी केजरीवाल आणि कुमार विश्वास हे नेते उपस्थित नव्हते, तर आशुतोष, संजय सिंग, राघव चड्ढा आणि दीपक वाजपेयी यावेळी उपस्थित होते. काँग्रेसनं भाजपाला जरूर विरोध करावा, पण देशातल्या गरीब जनतेच्या हिताचे कायदे अडवून ठेवू नयेत अशी आमची विनंती असल्याचं भाजपाचे राष्ट्रीय प्रवक्ते शाहनवाज हुसेन यांनी म्हटलं आहे. ते काल पुण्यात बोलत होते. देशाच्या दृष्टीनं अनेक महत्त्वाची विधेयकं लोकसभेत मंजूर झाली आहेत, मात्र राज्यसभेत ती प्रलंबित राहिली आहेत. विरोधाला विरोध म्हणून काँग्रेसनं ती अडवून ठेवली आहेत अशी टीका हुसेन यांनी यावेळी केली. संसद चालू न देण्याच्या काँग्रेसच्या धोरणामुळे देशातल्या गरिबांचं नुकसान होत आहे. काँग्रेस आणि आप हे दोन्ही पक्ष भ्रष्ट असून त्यांच्यावरच्या आरोपावरून देशाचं लक्ष हटवण्यासाठीच ते भाजपावर टीका करत आहेत असं हुसेन म्हणाले. अरुण जेटली यांचं राजकीय जीवन अतिशय स्वच्छ असल्याचंही त्यांनी नमूद केलं. जागतिक बाजारात कच्च्या तेलाच्या दरात मोठ्या प्रमाणात घसरण झाली असून त्यांनी गेल्या 11 वर्षातला निचांक गाठलाय. जागतिक बाजारात कच्च्या तेलाचे दर प्रति बॅरल 36.5 डॉलरपर्यंत खाली आले. 2004 नंतर पहिल्यांदाच हे दर इतके खाली आले आहेत. तेलाच्या दरातल्या घसरणीमुळे नायजेरिया, व्हेनेझुएला यासारख्या तेल उत्पादक देशांच्या अर्थव्यवस्थांवर परिणाम होण्याची भीती व्यक्त होते. तेलसंपन्न आणि श्रीमंत आखाती देशांनाही त्याचा फटका बसला आहे. रोहतक इथं नेपाळी मूकबधीर मुलीवर झालेल्या सामूहिक बलात्कार आणि नंतर झालेल्या हत्येप्रकरणी रोहतक सत्र न्यायालयानं 7 आरोपींना काल फाशीची शिक्षा सुनावली. 28 वर्षांची ही मूकबधीर मुलगी यावर्षी 1 फेब्रुवारीला बेपत्ता झाली होती. त्यानंतर 3 दिवसांनी तिचा छिन्न विच्छिन्न अवस्थेतला देह सापडला होता. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेत एका नेपाळी अल्पवयीन गुन्हेगाराचा समावेश आहे. त्याच्यावर बालगुन्हेगारी न्यायालयात सुनावणी सुरू आहे. इसिस संबंधित 3 संशयित बेपत्ता तरुणांचा तपास मुंबई दहशतवाद विरोधी पथकानं सुरू केलाय. मुंबईतल्या मालवणी भागात राहणारे हे 3 तरुण बेपत्ता झालेत. हे तिघही इसिस या दहशतवादी संघटनेच्या संपर्कात असल्याचा पोलिसांना संशय आहे. अय्या सुलतान, मोहसिन सय्यद आणि वाजिद शेख अशी या तरुणांची नावं असून ते 23 ते 26 वयोगटातले आहेत. त्यांच्या कुटुंबियांची बेपत्ता प्रकरणी चौकशी केल्याचं मुंबई दहशतवाद विरोधी पथकाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं. कर्जत तालुक्यात दुबार भातशेतीसाठी वरदान ठरलेल्या राजनाल्यामध्ये पाणी सोडण्याची मागणी इथल्या शेतकऱ्यांकडून सातत्यानं होत होती. त्यासाठी आंदोलनाचा पवित्राही त्यांनी घेतला होता. मात्र त्यांच्या मागण्यांची दखल घेत शासनानं या नाल्यात पाणी सोडल्यानं शेतकऱ्यांच्या आग्रहाला यश आलंय.
रायगड जिल्ह्यात कर्जत तालुक्यात दुबार भात शेतीसाठी वरदान ठरलेल्या राजनाल्याला प्रशासनाकडून पाणी सोडण्यात आल्यानं या परिसरातल्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. गेल्या आठवड्यात पाटबंधारे उपविभागीय कार्यालयावर शेतकऱ्यांनी काढलेल्या मोर्चामुळे तातडीनं हे पाणी सोडण्यात आलं. या राजनाल्यामुळे सुमारे 2500 हेक्टर सिंचन क्षेत्र ओलिताखाली येत असून अनुक्रमे डावा कालवा, उजवा कालवा आणि पाती पोटल कालवा अशी 3 कालव्यांवर टाटा जलविद्युत प्रकल्प कार्यान्वित आहे. या राजनाल्याच्या पाण्यावर दुबार भात शेती, रब्बी पिकं घेतली जातात. मात्र गेल्या 4 ते 5 वर्षात या राजनाल्यात पाणी उपलब्ध नसल्यानं शेतकऱ्यांना केवळ पावसाच्या पाण्यावरच अवलंबून राहावं लागत होतं. आता या राजनाल्यात पाणी सोडल्यानं परिस्थिती बदलेल असा विश्वास इथल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. राज्यातल्या कारागृहांचा दर्जा सुधारावा आणि कारागृहांचं आधुनिकीकरण करण्यात यावं यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. याच पार्श्वभूमीवर कारागृहाचे अतिरिक्त पोलीस महानिरीक्षक डॉक्टर भूषणकुमार उपाध्याय यांनी काल सोलापूर कारागृहाला भेट दिली. यावेळी त्यांनी कैद्यांशी संवाद साधला. कारागृहाचं आधुनिकीकरण करत असताना या ठिकाणी अनेक सोयीसुविधा शासनाकडून उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. याबरोबरच कैद्यांना योग्य प्रशिक्षण दिल्यानंतर योगविद्येची परीक्षा घेऊन ती उत्तीर्ण झाल्यास त्यांना शिक्षेत माफी देण्यात येणार आहे. कैद्यांना मानसिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी कीर्तन, प्रवचन आणि कला यामध्ये सहभागी करून घेण्याकडे विशेष भर देण्यात येतोय. कारागृहातल्या चांगल्या वाईट परिस्थितीचं संतुलित वार्तांकन प्रसारमाध्यमांनी करावं असं आवाहनही उपाध्याय यांनी यावेळी केलं. सुरक्षित, समाधानकारक आणि वक्तशीर प्रवास हेच रेल्वेचं उद्दिष्ट असून पायाभूत सुविधांवर सर्वाधिक भर देण्यात येतोय अशी माहिती मध्य रेल्वेचे अतिरिक्त महाव्यवस्थापक के. के. त्रिपाठी यांनी काल सोलापूर इथं पत्रकार परिषदेत केलं. सोलापूर विभागात रेल्वे मार्ग दुपदरीकरणाचं काम संथगतीनं सुरू असून लवकरच त्याला गती देण्यात येईल असं त्रिपाठी यांनी यावेळी सांगितलं. आपल्या दौऱ्यात त्यांनी दौंड, जिंती, माढा, मोहोळ, सोलापूर आदी रेल्वे स्थानकांना भेट देऊन प्रवाशांच्या निवारा, पाणी, स्वच्छता आणि सुरक्षितता या विषयक सुविधांचा आढावा घेतला. सोलापूर विभागात रेल्वेच्या कुशन कारखान्यासाठी आपण प्रयत्न करू असं आश्वासन त्रिपाठी यांनी यावेळी दिलं. सर्वसामान्य लोकांना कायद्याचं ज्ञान नसतं, त्यामुळे त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. महाविद्यालयीन अभ्यासक्रमात कायद्यांविषयी काही माहिती समाविष्ट केली तर न्यायालयीन प्रक्रियेबरोबर लोकांना माहिती मिळेल असा विश्वास कोल्हापूर जिल्हा आणि सत्र न्यायाधीश सुनील वेदपाठक यांनी काल कोल्हापुरात व्यक्त केलं. शिवाजी विद्यापीठातर्फे आयोजित करण्यात आलेल्या 22व्या राज्यशास्त्र परिषदेचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. देशाच्या राजकीय वातावरणात चळवळ करणारे निवडून येत नाहीत आणि निवडून येणारे चळवळ करत नाहीत असं चित्र सध्या दिसतंय. अशा परिस्थितीत राज्यशास्त्राच्या अभ्यासकांनी नव्या पिढीचं प्रबोधन करण्याची गरज आहे असंही ते यावेळी म्हणाले. 2 दिवस चालणाऱ्या या परिषदेला राज्यातले सुमारे 200 संशोधक, अभ्यासक उपस्थित आहेत. परिषदेत विविध विषयांवर चर्चासत्रही आयोजित करण्यात आली आहेत.
मातंग समाजाकडून 18 डिसेंबरला विधिमंडळावर काढण्यात आलेल्या मोर्चावर पोलिसांनी केलेल्या लाठी हल्ल्याच्या निषेधार्थ वाशिम इथं मातंग संघटना आणि बहुजन क्रांती सेनेच्या वतीनं काल रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. मातंग समाजाला मिळणाऱ्या अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा विस्तार करण्यात यावा या मागणीकरता हा मोर्चा काढण्यात आला होता. मातंग समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवण्याचा सरकारचा डाव असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. यावेळी अकोला हैदराबाद महामार्गावरील वाहतूक काही वेळाकरता अडवण्यात आली होती. लाठी हल्ल्याला जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी आंदोलकांनी यावेळी केली. मुंबईतल्या अँटॉप हिल इथल्या CGS कॉलनीतल्या केंद्रीय विद्यालय कोळीवाडा या शाळेचा वार्षिक महोत्सव काल झाला. विद्यालयाचं हे 40वं वर्ष असून यानिमित्त शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून KV Singh उपस्थित होते. महोत्सवात पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.
My name is Madhavi. I'm from Alleppey. I speak Malayalam and I welcome you. And I welcome you. My name is Nattuvar. I'm from Srinagar.
मानवाला इजा झाली, आजारपण आलं तर त्याची काळजी कोण ना कोण घेतच असतं, पण प्राण्यांचं तसं नाही. अपघातात तसंच नैसर्गिक आपत्तीमुळे जखमी झालेल्या प्राण्यांच्या तसंच पक्ष्यांच्या वेदनांकडे कोणाचं लक्ष जात नाही. मात्र रायगड जिल्ह्यातल्या MIDCमधल्या तरुण दाम्पत्यानं या गोष्टीची दखल घेतली असून जखमी प्राणी पक्ष्यांसाठी उभारलेलं रेस्क्यू केंद्र. नैसर्गिक आपत्ती किंवा इतर अपघातांमुळे जखमी झालेल्या जनावरांच्या शुश्रूषेसाठी रायगड जिल्ह्यातल्या महाड MIDCत सर्पमित्र गणराज जैन आणि त्यांची पत्नी डॉक्टर अर्चना जैन या तरुण दाम्पत्यानं सफर या नावानं प्राण्यांसाठी निवारा केंद्र तर सावली ही गोशाळा उभारली आहे. जखमी झालेले कुत्रे, कबुतरं, बदकं, ससे, गायी, बैल, बकऱ्या अशा विविध प्राण्यांची ही दाम्पत्य अगदी प्रेमानं सेवा करतात. कित्येक पर्यटक या प्रकल्पाला आवर्जून भेट देतात तर अनेक जण प्राण्यांच्या उदरनिर्वाहासाठी सढळ हस्ते दान करतात. प्राण्यांवर निस्वार्थी प्रेम करणाऱ्या या तरुण दाम्पत्यानं समाजापुढे एक आदर्श निर्माण केलाय. जैन यांनी जवळपास 4000हून अधिक सरपटणारे प्राणी पकडून जंगलात सोडलेत. विशेष म्हणजे सर्व पशुवैद्यकीय अधिकारी किंवा वनखात्याच्या अधिकाऱ्यांच्या परवानगीनं ही कामं केली जातात. मुंबईत नरिमन पॉईंटल्या कमल नयन बजाज आर्ट गॅलरीत अनुजा साने यांच्या कलाकृतींचं प्रदर्शन भरलंय. प्रदर्शनात 30 कलाकृती मांडण्यात आल्या असून प्रदर्शनाचं उद्घाटन काल झालं. भाजपा नेत्या शायना एनसी यावेळी उपस्थित होत्या. हे प्रदर्शन 27 डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे.
मुंबईतल्या वरळी इथल्या पुनवानी सभागृहात अलीकडेच मिस्टर व्हीलचेअर इंडिया 2015 आणि मिस व्हीलचेअर इंडिया 2015 स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. अपंग व्यक्तींच्या जीवनात आनंद आणणं हा या स्पर्धेमागचा मुख्य हेतू आहे. मुंबईसह देशातल्या विविध शहरातल्या अपंग व्यक्ती या स्पर्धेत सहभागी झाल्या होत्या.
Where the mind is without fear and the head is held high.
लिए लब से रुके हैं, तेरे सजदे में झुके हैं, पल पल बिखरे हैं कितने उजाले.
सुरतमध्ये झालेल्या राष्ट्रकुल टेबल टेनिस अजिंक्यपद स्पर्धेमध्ये भारतानं आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी करत तब्बल 16 पदकं मिळवली आहेत. यामध्ये 3 सुवर्ण, 5 रौप्य आणि 7 कांस्य पदकांचा समावेश असून पदक तालिकेत भारतानं प्रथम स्थान मिळवलं. 2 वर्षांपूर्वी दिल्लीत झालेल्या राष्ट्रकुल स्पर्धेत भारतानं 9 पदकं मिळवली होती. सिंगापूरनं पुरुष आणि महिला या दोन्ही गटांनी वैयक्तिक सुवर्णपदकं पटकावली. पुरुष एकेरीमध्ये भारताच्या अँथनी अमलराजला सिंगापूरच्या चेन फँगकडून पराभव पत्करावा लागल्यानं रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं. तर महिला गटातही भारताच्या मौमा दासला पराभूत करून सिंगापूरच्या झू यानं सुवर्णपदक पटकावलं. सौम्यजित घोष आणि हरमित देसाई यांनी दुहेरीमध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून दिलं. त्यांनी भारताच्याच जी सत्यन आणि देवेश कारिया यांचा 3-2 असा पराभव केला. महिला दुहेरीमध्ये मात्र भारताच्या मनिका बत्रा आणि अंकिता दास या जोडीला सिंगापूरच्या जोडीकडून पराभव पत्करावा लागला. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. येत्या 24 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता असून याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. हवामान जाणून घेतल्यानंतर आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात पोलीस भरतीबरोबरच तुरुंग कर्मचाऱ्यांची भरती करून 30 ते 40% असलेली कमतरता कमी करणार मुख्यमंत्री. राज्यातल्या साखर कारखान्यांनी 80% FRP देण्याबाबतचा नियम न पाळल्यास गाळप परवाने रद्द करणार सहकार मंत्री. जीवनावश्यक वस्तूंच्या भाववाढीवरून विधान परिषदेत विरोधकांकडून तीव्र टीका.
विरोधक सरकारला बदनाम करून नकारात्मक वातावरण तयार करतायत, भाजपाच्या शोभाताई फडणवीस यांचा प्रत्यारोप. दिल्लीहून रांचीला जाणारं सीमा सुरक्षा दलाचं विमान कोसळून 10 जण ठार. काँग्रेस खासदारांना देशाच्या हितात स्वारस्य नाही, लोकसभा अध्यक्षांचे खडे बोल. बाल गुन्हेगारांसंदर्भातलं सुधारणा विधेयक आज राज्यसभेत सादर. आणि मालवणी भागातले 3 फरार तरुण इसिसच्या संपर्कात असल्याच्या संशयावरून दहशतवाद विरोधी पथकाकडून तपास सुरू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.